Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
नमस्कार, मी अभिजित करंडे. मुंबई तकमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. इलेक्शनचा रिझल्ट लागलेला आहे आणि खूप साऱ्या अटकळ, खूप साऱ्या शक्यता बांधल्या जात असताना एक अनपेक्षित यश जे आहे ते महायुतीला मिळालेलं आहे आणि त्यातल्या त्यात ज्या यशानं सगळ्यांचे डोळे विस्फारलेत ते यश मिळालेलं आहे राष्ट्रवादी काँग्रेसला. आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आपल्यासोबत आहेत. मी तटकरे साहेबांना खूप वेळा विचारलं होतं की दादा गुलाबी घालतात पण तुम्ही का घालत नाही, आणि आज बघा योगायोग आहे <laughs> की एवढं यश मिळाल्यानंतर तटकरे साहेब गुलाबी कुर्त्यामध्ये दिसतात. हा,
यस, खरं आहे. अभूतपूर्व असं यश महाराष्ट्रातल्या जनतेने जे दिलं आणि लोकसभेमध्ये आम्हाला जे एक अपयश आलं होतं त्याच्यामुळे पक्षाच्या अस्तित्वाच्या बद्दलचं प्रश्नचिन्ह निर्माण करण्यामध्ये आमचे विरोधक खूप मोठ्या आकड्यावरती होते, पक्षाच्या आणि पक्ष नेतृत्वाचे आहे. पण आम्ही सर्वच आघाड्यांवरती सिद्ध करून दाखवलं की टायगर अभी जिंदा आहे आणि स्ट्राईक रेट क्रमांक 2वरती आणण्यामध्ये आम्हाला यश मिळालं.
कशाची कमाल आहे? म्हणजे लोकसभेमध्ये एक जागा आणि थेट 41 जागा, म्हणजे कशाची कमाल आहे? लोक असं म्हणतायत की काय असं झालं 4 महिन्यात की तटकरे साहेबांनी आणि दादांनी गेम चेंज केला सगळं.
यामध्ये प्रामुख्याने एक लाडकी बहीण योजना हा होताच, पण जनसन्मान यात्रेच्या निमित्ताने आम्ही उभा महाराष्ट्र पालथा घातला. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, विशेष करून ज्या विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही निवडणूक लढवणार आहोत त्या आमच्या विद्यमान आमदारांच्या मतदारसंघामध्ये आम्ही हे कार्यक्रम केले. त्याला अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला, महिलांचा उदंड प्रतिसाद. मी 40 वर्ष राजकीय जीवनामध्ये आहे, मी अनेक सभा केल्या, अनेक सभा पाहिल्या आणि सभा करण्याचे सुद्धा 2 प्रकार असतात, गर्दी जमवणं आणि गर्दी येणं. यावेळेला गर्दी जमवणं हा विषयच नव्हता, गर्दी येत गेली, जमत गेली, प्रचंड उत्साह त्याच्यामध्ये होता आणि त्याच्यातून एक निराश आणि हताश झालेला कार्यकर्ता जो लोकसभेच्या वेळेला होता त्याचा आत्मविश्वास पुन्हा जागृत करण्याचं काम आम्हाला त्यावेळेला करता आलं आणि त्याच्यातून असं टप्प्याटप्प्याने वाटत गेलं की नाही, आपण निवडणुकीमध्ये बाजी मारू शकतो.
तुम्हाला जे म्हणजे जे एक्झिट पोल वगैरे बघून जे काय म्हणतो आपण त्याला की हार्टबीट असे वर खाली वर खाली होतं, तुमचा झाला होता का?
नाही, याचा का होत नव्हता, कारण मी स्वतः अनेक मतदारसंघात जनसन्मान यात्रेलाही फिरलो होतो आणि प्रचाराच्या निमित्ताने सुद्धा फिरलो होतो. मला कॉन्फिडन्स होता, मी सतत बोलत होतो की 35-40च्या आसपास आम्ही नक्की राहू. काही मतदारसंघातले आडाखे थोडक्यात चुकले, काहींनी जर काही चिन्ह घेतलं असतं तर कदाचित आम्ही 50च्या संख्येपर्यंत सुद्धा पोहोचू शकलो.
म्हणजे माढामध्ये किंवा करमाळ्यामध्ये?
माढा, करमाळा इथे झालंच. काही ठिकाणी असंही होतं, एक 4-5 जागा की ते उमेदवार किंवा ते विद्यमान आमदार आमच्या पक्षात असते तर त्यांना ती जागा आम्हाला सुटली असती. आम्ही त्यांच्याशी संपर्कही केला, पण त्यांचा आत्मविश्वास दुसऱ्या बाजूलाच होता, ते तिकडे राहिले आणि फार मोठ्या मताने पराभूत झाले.
मग आता काय परत तुम्ही या चिमण्यानं परत फिरा असं काही हाक देणार आहेत का त्यांना?
नाही, आज तशी हाक देण्याची गरज नाही.
आम्ही ऐकलं की तुम्ही संपर्क पण साधला पराभूत उमेदवारांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या, शरद पवार पक्षाच्या.
नाही, आम्ही संपर्क केला आमच्या पराभूत उमेदवारांना, राष्ट्रवादी काँग्रेसच्याच, पण आमच्या. एवढंच नव्हे तर आम्ही विधिमंडळ पक्षाची बैठक बोलवली, त्यांना त्या सगळ्या उमेदवारांना बोलवलं, सन्मानपूर्वक त्यांचाही सत्कार केला आणि त्यांनाही सांगितलं की बिलकुल खचू नका, आमची पूर्ण ताकद तुमच्या पाठीमागे आहे.
बराचसा खल चालू झाला की हे सगळं इलेक्शन आल्यानंतर की हा निकाल जो आहे तो अनपेक्षित आहे, अनाकलनीय आहे. राज ठाकरेंनी पण म्हणाले की अविश्वसनीय आहे आणि EVM वर खूप जोर दिला जातोय. आता काल पण शरदचंद्र पवार पक्षाच्या खूप नेत्यांनी EVM वर संशय व्यक्त केला आणि लोक म्हणतायत की बघा कशा पद्धतीने या इलेक्शन जे आहे ते एका प्रकारे रिक केल्याचा आरोप होतोय.
एक बघा, 4 महिन्यापूर्वी लोकसभेला यश मिळालं तर यांच्या कर्तृत्वामुळे मिळालं आणि आम्ही लोकांच्या तुलनेमध्ये उतरलेलो आहोत आणि हेच जणू काही लोकांच्या आता मनाच्या वरती, सिंहासनाच्या वरती हेच आरूढ होणार आहेत अशा आविर्भावामध्ये ते होते. लोकसभेला EVM आलं नाही, आता मात्र EVM आलं. असं आहे, पराजय पचवायला सुद्धा धाडस लागतं, मन लागतं आणि पचवण्याची हिंमत लागते. आम्ही पचवला. आम्ही असं म्हटलं नाही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही पराभूत होताना की EVMने आम्हाला पराभूत केलं. आज बघा ना, ज्या मतदारसंघामध्ये, बारामती मतदारसंघामध्ये आम्ही पराभूत झालो, त्या मतदारसंघात 6 आता आमदार जे निवडून आलेत त्यांच्या विरोधातले आहेत. आता त्यावेळेला यश मिळालं तर त्यांच्या कर्तृत्वाचा भाग, आता अपयश मिळालं तर आता EVMचं असं आहे की राजकारणामध्ये मी सांगितलं ना की तेवढं पचवण्याची सुद्धा ताकद लागत असते, पण स्वतःचं अपयश पचवता येत नाही मग दुसऱ्यावरती बोट दाखवणं हा एक भाग आहे, तो त्याच्यातलाच भाग आहे, याच्यापेक्षा काही वेगळा नाही आहे.
ते अजून एक मुद्दा यामध्ये उपस्थित राहिला की दादानी जर समजा सभा घेतली असती तर अजून एक राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाचे आमदार पडले असते आणि तो मतदारसंघ आहे कर्जत जामखेडचा. दादा काल बोलता बोलता एक खेळकर वृत्तीने म्हणाले की बघा ढाणे आम्ही सभा घेतली असती तर काय झालं असतं. आणि मग राम शिंदे म्हणाले की त्यांची सेटिंग आहे, ॲग्रीमेंट आहे कुटुंबात.
एक असं आहे की दादा काल म्हणाले ते अक्षरशः पासिंग रिमार्क होता, ती सुद्धा अतिशय योगायोगाने भेट झाली, कारण स्वर्गीय चव्हाण साहेबांच्या समाधीजवळ नतमस्तक होण्यासाठी दादा दरवर्षी जातात, ते गेले.
मला असं वाटतं रोहित पवार याच वर्षी पहिल्यांदा गेले असेल, यापूर्वी गेलेत की नाही मला माहीत नाही. आणि अक्षरशः योगायोगाने भेट झाली. आता त्याच्यामधला तो आपण जर काय व्हिडिओ पाहिला बारकाईने तर तो लिटरली पासिंग रिमार्क, त्यावेळेला तो असाच उडाला. आता राम शिंदेने हे बोलणं म्हणजे चूक आहे. तसं मग माझ्या पक्षामध्ये सुद्धा काही 2-4 उमेदवारांच्या तक्रारी आमच्या होत्या. उदाहरणार्थ सुनील टिंगरेची तक्रार होती, राजेश पाटलांची होती. पण आम्ही सांगितलं आपण हरलो आहोत, त्याच्यामुळे इतर पक्षाला दोष देण्यात काही अर्थ नाही. ही कुठली
ते तर डायरेक्ट दादांना म्हणाले, दादांनी धोका दिला महायुतीला म्हणाले.
असं आहे. पराजय झाल्याच्या नंतर वैफल्य येतं. राम शिंदेनी स्वतःला आवरावं. मग त्यांच्या प्रचाराला सुद्धा असं आहे, मी प्रदेश अध्यक्ष आहे, त्यामुळे मला बोलण्याला मर्यादा जरूर आहेत, कारण मी मर्यादा नाही आहेत पण मी नेहमीच भान ठेवून बोलत असतो. मला जबाबदारीची जाणीव आहे, मर्यादेपेक्षा जबाबदारीची जाणीव आहे. त्याच्यामुळे बेछूटपणानं आरोप करणं हा माझ्या स्वभावामध्ये कधी बसत नाही. पण राम शिंदेनी मग आत्मपरीक्षण करावं, आत्मचिंतन करावं. बिलकुल सेटिंग नव्हती. माझ्याकडे सुद्धा अजितदादांनी कुठे कुठे सभा घ्याव्यात याच्यासाठी बावनकुळेंचं पत्र यायचं. मी अनेक वेळेला बावनकुळे साहेबांना पत्र दिलेत, कारण उद्या देवेंद्र फडणवीसांची सभा जरी लागली तरी शिष्टाचार असा होता की प्रदेशाध्यक्षांनी कार्यक्रम ठरवायचे. एकनाथरावांची सभा कुठे लागत होते तर त्यांच्याकडे पत्र जात होतं, त्यांचे येत होतं तर माझ्याकडे येत होतं. इथे माझ्याकडे तरी कुठे राम शिंदेंच्याकडनं किंवा भारतीय जनता पक्षाकडून कर्जत जामखेडला दादांची सभा हवी असं कुठे आलं नव्हतं. आलं असतं तर का ते दिलंही गेलं असतं. पण शेवटचे 8 दिवस तिन्ही नेते आपापल्या पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचारानंतर गुंतलेले होते, कारण स्वाभाविकच आहे, प्रथम प्राधान्य हे तिकडे राहतं. त्याच्यामुळे हे केवळ कालचा एक अगदी योगायोग आणि त्याच्यातला अक्षरशः तो पासिंग रिमार्क, यापेक्षा काय त्याच्यातलं वेगळं अन्वयार्थ काढण्याचं काही कारण
आणि आता सगळ्यात मोठा प्रश्न, कोण बनेगा मुख्यमंत्री?
नाही. या संदर्भामध्ये एक नक्की आहे की राज्य पातळीवरती आम्ही लवकरच एकत्रितपणाने बसू, पण हा सगळा निर्णय तो दिल्लीच्या शीर्षस्थ नेतृत्वाजवळच होईल. काही जर झालं तरी भारतीय जनता पक्ष आज राष्ट्रीय पक्ष आहे, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, आम्ही त्या पक्षासोबत अलायन्समध्ये आहोत. त्याच्यामुळे जसं 3 पक्षाचं मी पाहिलं ना, महाविकास आघाडीचा अलायन्स होता ना, त्यावेळेला सुद्धा काही लोकांना दिल्लीला जावं लागलं. आज आता आमच्यावरती टीका टिप्पणी केली जाते, आम्ही दिल्लीला जातो. महायुतीचं हायकमांड दिल्लीत आहे असं म्हटलं तर चूक आहे. माझ्या पक्षाचं हायकमांड मुंबईत आहे, पण महायुतीचं हायकमांड दिल्लीत आहे. शिवसेनेचं हायकमांड मुख्यमंत्री इथेच आहेत, पण महायुतीचं हायकमांड दिल्लीत आहे. त्याच्यामुळे दिल्लीमध्ये जाऊन बसू, चर्चा करू. आज आता नोटिफिकेशन निघाले काल, त्या विधानसभा अस्तित्वात आली.
प्रचलित प्रघात याच्याप्रमाणे मुख्यमंत्री महोदयांनी राजीनामा दिला. त्यामुळे मला असं वाटतं, मला माहीत नाही की काळजीवाहू सरकारची एक व्यवस्था असते आणि ती व्यवस्था सुरू होईल आणि त्या पद्धतीने आता लवकरच या संदर्भातला निर्णय होईल.
एवढा वेळ का लागतोय? पण आता एवढं बहुमत आहे, म्हणजे जवळपास एका प्रकारे एवढं मोठं बहुमत देशाच्या स्वातंत्र्याला म्हणजे महाराष्ट्र 1960 नंतर खूप कमी वेळा मिळाले, त्यातली ही एक वेळ आहे आणि गेल्या 20-25 वर्षात तर कधीच मिळालेलं नव्हतं. एवढं बहुमत आहे, मग लवकर तातडीने निर्णय व्हायला काय हरकत आहे? त्यामुळे लोकांना असं वाटतं की नेमकं महायुतीमध्ये काय चाललंय, का लवकर निर्णय होत नाहीये? मुख्यमंत्री पदावरून काही 2-3 पक्षांमध्ये काही रस्सीखेच चालू आहे का? एकनाथ शिंदे म्हणतात मलाच मुख्यमंत्री अजूनही कंटिन्यू करा, तिकडे भाजपची संख्याबळ जास्त असल्यामुळे त्यांचे कार्यकर्ते जोरदारपणे आक्रमक होत आहेत आणि आम्ही असं ऐकलं की तुम्ही देवेंद्र फडणवीसांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस ही आग्रही आहे.
एक असं आहे की निवडणुकीचे निकाल लागून 3च दिवस झाले. 23 तारखेला निकाल लागले, आज 26, 24 आणि 25, हे काय फार काय वेळ गेला अशातला काय भाग नाही. दुसरा महत्त्वाचा भाग असा की स्वाभाविकपणाने उद्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना वाटणं की एकनाथराव शिंदेना मुख्यमंत्रीपद मिळावं, तर त्याच्यात गैरअसण्याचं काही कारण नाही. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना वाटणं स्वाभाविक आहे. एकतर मागच्या वेळेलासुद्धा त्यांचं संख्याबळ अधिक होतं, परंतु राजकारणामध्ये काही वेळेला काही थोड्याशा तडजोडी कराव्या लागत असतात, त्याच्यातून ते झालं. याला स्वाभाविकपणाने त्यांची ती मागणी त्या ठिकाणी असू शकेल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विधिमंडळ बैठकीमध्ये दोनच ठराव झाले. राष्ट्रवादी विधिमंडळ पक्षाचे नेते म्हणून अजितदादांची निवड आणि अलायन्स सरकार ज्यावेळेला होत असतं त्यावेळेला एक वाटाघाटी असतात, म्हणजे किती मंत्रिपदं काय, याचे सर्व अधिकार आम्ही अजितदादांना दिले. बाकी अंतिम निर्णय मुख्यमंत्रीपदाच्या संदर्भातला जो आहे ते भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व जे आहे, म्हणजे महायुतीचं नेतृत्व, अमितभाईंना आम्ही केवळ भारतीय जनता पक्षाचे नेते मानत नाही आहोत. ते भारतीय जनता पक्षाचे आहेत, भारतीय जनता पक्षाचे नेते जरूर आहेत, पण ते आमच्या महायुतीचे सुद्धा नेते आहेत, त्यांच्याजवळ बसून निर्णय होईल.
तुम्हाला काय, तुमची काय इच्छा आहे की यावेळेला देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली भाजप लढली, त्यांना 132 जागा मिळाल्या, 5 अपक्ष पण त्यांच्यासोबत 137 संख्याबळ आहे, यावेळेला संधी मिळाली पाहिजे, तुमचा पाठिंबा कोणाला राहील?
नाही, आम्ही ज्यावेळेला चर्चेला बसू, तिघे एकत्रितपणाने ज्यावेळेला अमितभाईंच्या समोर चर्चा होईल त्यावेळेला चर्चेचे सूर काय येईल, काय कसे काय होईल, त्यावेळेला आम्ही आमचं मत जरूर त्या ठिकाणी मांडू.
वैयक्तिक प्रिफरन्स
नाही, याच्यात वैयक्तिक प्रेफरन्सचा मुद्दा
म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून
येतच नाही ना. याच्यात व्यक्तिगत प्रेफरन्सचा मुद्दा येत नाही. ज्या वेळेला अलायन्स असतं. आता व्यक्तिगत प्रेफरन्स राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना वाटतं की अजितदादा मुख्यमंत्री व्हावेत, पण मी अनेक वेळेला म्हणत आलो की वी आर रिअलिस्टिक, वास्तववादी आहोत. आम्हाला कळतं आहे, आम्हाला आमच्या मर्यादाही माहिती आहेत, पण आम्हाला आता आमची शक्तीस्थळंसुद्धा माहिती आहेत आणि ते आम्ही निवडणुकीच्याद्वारे प्रूव्ह करून दाखवलेलं आहे. पण तरीसुद्धा आम्ही वास्तववादी आहोत आणि म्हणूनच जे चर्चा अंती ठरेल ते एकमताने ठरेल. कारण राज्यातल्या जनतेने, आपण म्हणालात अभिजीतची वस्तुस्थिती खरी आहे. 60 साली या राज्याची स्थापना झाली, चव्हाणसाहेब पहिले मुख्यमंत्री झाले आणि चव्हाणसाहेबांच्या नेतृत्वाखाली पहिली निवडणूक 1962 साली झाली. त्याला काँग्रेसला 222 जागा मिळाल्या होत्या. त्याच्यानंतर इतकं संख्याबळ एक हाती सत्ता असतानासुद्धा काँग्रेसला कधी मिळालं नाही. नंतर आघाडी किंवा युतीचं प्रिपोल अलायन्स झालं, त्यांनाही कधी तेवढे मिळाले नाहीत. उलट मित्रपक्षांच्या बरोबरतीच इतर अपक्षांची मदत घ्यावी लागत होती. पण यावेळेला अभूतपूर्व 234 म्हणजे लँडस्लाईड विक्टरी, म्हणजे ज्याचं वर्णनच नाही. अशा वेळेला महाराष्ट्रातील जनतेचे मानावे तेवढे आभार थोडेच आहेत. उलट महाविकास आघाडी, म्हणजे मी टीका टिप्पणी करत नाही किंवा यशाने हुरून तर अजिबात जात नाही कधीच. महाविकास आघाडी लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर इतका त्यांना प्रचंड आत्मविश्वास होता की महाविकास आघाडीच्या 3 घटक पक्षामध्ये जवळपास 10 मुख्यमंत्री तयार झाले होते. काँग्रेसमध्ये सुद्धा 3-4 होते,
नाना पटोले.
राष्ट्रवादीमध्ये होते, शिवसेनेमध्ये तर स्वाभाविकपणाने एकच नाव त्यावेळेला उद्धवजींचं यायचं आणि संजय राऊतांचा भोंगा, त्याच्यापासून सुरुवात व्हायची की मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार जाहीर करा, जसं काय सत्ता आले. निवडणुकीचं मतदान संपलं आणि 2 दिवस आम्हीच निवांत होतो, कारण आम्हाला माहिती होतं निकाल काय आहेत. स्टेअरिंग कोणाच्या हातात गेले इथपासूनच्या सगळ्या बातम्या दाखवण्यापर्यंत सर्वांनी आनंद 2 दिवसाचा भोगला. म्हणजे 2 दिवसाचा स्वप्नातला मुख्यमंत्रीपद भोगणारे सुद्धा काही माणसं होती जी 154 मतावरती आली. काहींचं मताधिक्य कमालीचं घटलं, संख्याबळ कमालीचं घटलं, पण ते ठीक आहे, राजकारणामध्ये होत असतं. याचा अर्थ ते कुठे कमकुवत आहेत असं मी मानत नाही. आम्हाला यावेळेला कौल मिळाला, तो कौल मनामध्ये ठेवत आम्हाला आता महाराष्ट्राचं उद्याचं अधिक विकसित महाराष्ट्र करायचं आहे, सर्वदूर क्षेत्रामध्ये काम करायचं आहे, समाजातल्या सर्व घटकांना सोबत घ्यायचं आहे. ही जबाबदारी उलट आमची वाढली. इतक्या मोठ्या संख्येने महायुतीचे आमदार निवडून आल्यावर जबाबदारी वाढते आणि त्या जबाबदारी वाढलेल्या जबाबदारीचं भान मनामध्ये ठेवत आम्ही काम करण्याचा प्रयत्न करू.
पण जसं शिंदेंना एक संधी मिळाली, आकडे त्याही वेळेला भाजपच्या बाजूने होते, तशी एखादा दीड वर्ष किंवा एक समान फॉर्म्युला असावा अशी काय मागणी दादांसाठी?
असं आज काही नाही. आज फक्त एकच आहे की <clears throat> महायुतीची बैठक होणं त्याच्या प्रतीक्षेत सगळेजणच आहेत. पण शेवटी कालच लोकसभेचं अधिवेशन सुरू झालं, आज संविधान दिन आहे, त्याच्यामुळे कदाचित दिल्लीतले पक्षश्रेष्ठी इतरही काय कामाच्यामध्ये असतील, पण महाराष्ट्राला प्रायोरिटी आहेच आणि महाराष्ट्रामध्ये सरकार लवकर गठीत होणं ही अतिशय गरजेचं आहे, ते लवकर होईल.
माझा शेवटचा प्रश्न आहे आणि हा खूप लोक विचारतात गेल्या 2 दिवसापासून, राष्ट्रवादी कोणाची याचा फैसला एकदा लोकसभेला झाला, आता एकदा विधानसभेला झाला. निवडणूक आयोगानंतर तुम्हाला चिन्ह पक्ष दिलेलं, पण कार्यकर्ते आणि तुम्ही सगळे नेते आता असं वाटतंय की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊन एक अखंड राष्ट्रवादीचा कारभार सुरू राहिला पाहिजे. तुम्ही काही प्रयत्न करणार आहात किंवा तुम्ही काही तिकडच्या नेत्यांना हाक देणार आहात की आता एकत्र येऊन काम करूया, कारण परत झेडपी, महापालिका, एक मिनी विधानसभा होऊ घातली.
एक असं आहे की हा प्रश्न अनेक वेळेला मधल्या कालावधीमध्ये निर्माण झाला. मी एक भूमिका स्वच्छ मांडली की जो निर्णय आम्ही NDAमध्ये सहभागी होण्याचा घेतलेला आहे, जो व्यापक विचारधारेवरती घेतला, पण आमच्या सिद्धांताशी तडजोड न करता घेतला. आम्ही प्रत्येक जाहीर सभेमध्ये बोलत आलो, महायुतीच्या जाहीर सभेमध्ये सुद्धा बोलत आलो की आम्ही शिवशाहू फुले आंबेडकरांची धर्मनिरपेक्ष विचाराची विचारधारा घेऊनच सत्तेमधला आमचा सहभाग आहे. त्याच्यामुळे आमच्या निर्णयापासून मागे येण्याचं काय कारण आहे? आता या विचाराला आणि सत्तेमध्ये यायला ज्यांचा तयारी असेल तर बघू.
तुमचे दरवाजे उघडे आहेत सर्वांसाठी,
नाही, एक कसं आहे, त्याच्यासाठी सुद्धा आम्हाला काहीतरी फुटपट्टी लावावीच लागेल. सर्रास काय आम्हाला धर्मशाळा करून चालणार नाही, कारण आता आम्हाला पक्ष बांधणीच्या कामाला प्राधान्य द्यायचं आहे. वर्ष सव्वा वर्ष सत्तेमध्ये होतो तर सत्तेच्या माध्यमातून आमदारांच्या मतदारसंघात विकास करणं याच्यावरती अधिक प्राधान्य होतं. त्याच्यामुळे थोडंसं संघटनेकडे फार लक्ष देता आलं नाही. त्याच्यात न्यायालयीन कोर्ट कचेरी सतत होत गेली, त्याच्यामुळे सुद्धा तितकंसं लक्ष देऊ शकलो नाही. पण आता मी तर प्रदेशाध्यक्ष म्हणून ठरवलं आहे. दादांजवळ चर्चा झाली, प्रफुल्लभाईंच्या जवळ झाली. एकदा सरकार गठीत झालं की पूर्ण प्राधान्य संघटनेच्या बांधणीला राहील, आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला जाईल. अशा वेळेला बेरजेचं राजकारण हा भाग राहीलच, कारण चव्हाण साहेबांचा विचार घेऊन आम्ही ज्याला काम करतो त्यावेळेला जसं चव्हाण साहेबांनी सांगितलं की बहुजन समाजाच्या हितासाठी सत्तेत असलं पाहिजे, तसं चव्हाण साहेबांच्या राजकारणात बेरजेचं राजकारण, बेरजेचं राजकारणात शब्दप्रयोग कोणामुळे आला तर चव्हाण साहेबांच्यामुळे, तर त्याच्यामुळे बेरजेचं राजकारण जरूर होईल, पण ते सुद्धा काही फुटपट्टी लावून होईल.
सरसकट नाही.
कशासाठी सरकार काय करायचे, त्यापेक्षा सेकंड फळीचे, आणखीन काही फळीचे, इतरही समविचारी असे काही येऊ शकतात. कारण त्या सर्वांना एक माहिती आहे, Dada is a man of commitment, political commitment and commitment to the society, to the people. आणि मग ते सगळं असताना त्या सगळ्या बाबीशी अनुकूल ज्यांची मानसिकता असेल ते येऊ शकतील, चर्चा होईल पक्षामध्ये.
सामूहिकरित्या निर्णय होतील. पण मी अभिजितजी सांगतोय की आत्ता मिळालेली जी संधी जनतेने दिलेली आहे त्याचा उपयोग पुढच्या कालावधीमध्ये पक्ष संघटना बळकट करणं, महाराष्ट्राला सर्वतोपरीच्या क्षेत्रामध्ये अधिक गतिमान करणं, केंद्र सरकारची अधिकाधिक मदत करणं. मी तर केंद्रामध्ये एकटाच खासदार आहे महाराष्ट्राचा, तरी पण आज मला पेट्रोलियम आणि नॅचरल गॅस कमिटीचं अध्यक्षपद दिलं, जे काही महत्त्वाच्या 4-5 कमिट्या त्यातली एक आहे. आणि आज भारत सरकारकडे अशा अनेक योजना आहेत की ज्याचा पाठपुरावा करत मतदारसंघात माझ्या तर मी अनेक निधी आणीनच, पण महाराष्ट्रामध्ये अधिक निधी आपल्याला आणता येऊ शकतो आहे. आता आमच्या साऱ्यांचं लक्ष राहील दिलेल्या योजना त्याची अंमलबजावणी चालू ठेवणं, कारण ती टीकाटिप्पणी केली गेली होती, पुन्हा सरकार चालू शकणार नाही. लाडकी बहीण योजना तर हां, तर ते आहेच, ते आमच्यासमोर एक महत्त्वाचा तो आमचं टार्गेट आहे की ती योजना अभ्यासपणाने सुरू ठेवणं.
लाडकी बहीण चालेल का?
ज्या विश्वासाने हां, ते तर आमच्या जाहीरनाम्यामध्ये आहे.
2100 रुपये सकट.
1500 रुपये आम्ही दिले, त्याप्रमाणे 7,500 रुपये जमा झाले. जाहीरनाम्यामध्ये आम्ही शब्द दिला मग आमच्या माऊलींना की आम्ही सरकार आम्ही परत आलं की आम्ही 2100 रुपये वाढ करू. स्वाभाविकपणाने जे जाहीरनामामध्ये ज्या ज्या काही बाबी दिल्या असतील एकाच वेळेला सगळ्या होत नसतात, पण टप्प्याटप्प्याने आपण करत असतो. जाहीरनाम्यामध्ये अनेक बाबी असतात, पण एक बाब ठळक आहे की ज्याच्यामध्ये महिलाच्यासाठी दिलेली लाडकी बहीण योजना ही त्याच्यातलं अग्रक्रमाची योजना आहे. शेतकऱ्यांच्यासाठी काही निर्णय घ्यावे लागतील, बेरोजगारांच्या दृष्टिकोनातून काही निर्णय त्या ठिकाणी घ्यावे लागतील, इतरही घटकांच्यासाठी वेगवेगळे निर्णय घ्यावे लागतील. ते घेऊन राज्याची आर्थिक घडी जराही विस्कटून न देता उलट पायाभूत सुविधांच्यासाठी अधिक केंद्र सरकारची मदत घेत निधी आणणं आणि या सगळ्या दिलेल्या वचननामा असेल किंवा आजवर केलेल्या योजना त्या अधिक गतीने पुढे न्यायच्या असतील, काम करावंच लागेल.
तर ठीक आहे तटकरे साहेब, खूप खूप धन्यवाद. ॲक्च्युअली आपल्याला एकदा बोलायचं आहे, जे तुम्ही कमिटमेंट दिलेली आहे आर्थिक विषयावरती, लोक आपल्याला विधानसभेच्या आधी जरूर की कसं आर्थिक आरोग्य राज्याचं सुदृढ राहील.
जरूर जरूर जरूर.
पण त्याआधी ते ज्या ज्या वेळेला मी त्यांच्याशी भेटलो त्या त्यावेळेला ते पांढऱ्या कुर्त्यामध्ये किंवा इतर रंगाच्या कुर्त्यामध्ये दिसले, पण वातावरण जसं पक्षाचं गुलाबी झालंय तसं त्यांचा कुर्ता पण गुलाबी झाला.